दिसला? चांगली साईज आहे याची, पण याला काढायचं कसं? काढू का? बघा शकता कसली साईज आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले की आपण खेकडे खाण्यासाठी आलो नाही, तर आज आलो आपण खेकडे पकडण्यासाठी नदीला. फायनली आपल्या लोकेशनवर पोहोचलो आहे आपण. पाहू शकता हीच नदी आहे. म्हणजे आपण मागच्या वेळेस आपण इथं पण खेकडे पकडले होते. एक म्हणजे आपली आज गँग नाही, सांगू शकता येत नाही की ते येतील की नाही येतील, म्हणजे येतो बोलले होते मागून. तर सुनील आणि मी सकाळी सकाळी आम्ही नऊ वाजता आलो आहे नदीला. तर मित्रांनो, आज भन्नाट असे खेकडे पकडणार आणि इथंच एक म्हणजे आपली रेसिपी पण इथेच होणार. म्हणजे जर आपली जर टीम आली तर अजून भरपूर खेकडे मिळतील. तर सध्या आपण दोघं जण आहे, आपल्याला चार पाच खेकडे मिळाले तरी भरपूर झालेत. तर सुनील आणि मी दोघेच आहे सध्या, तर ते येऊ शकतील किंवा नाही माहिती नाही, त्याची गॅरंटी नाही. तर बघू शकता आपण इथूनच खेकडे पकडणार, इथून सुरुवात करणार. का कपडे वगैरे घेऊ काढून, कारण चिखलानं भयानक कपडे खराब होतील. बनियान पण काढू का रे सुनील?
काढून टाक.
व्हाईट कलरचे आहे, चिखलाने आत म्हणजे कलरच उडून जाईल. <laughs> हा
ओळखू येत नाही, ओळखू येत नाही म्हणलं.
जळ्या आणल्या, छोटी एक मोठी, कारण दोघाला पण बस होतील. आणि एक छोटी कुऱ्हाड सुद्धा आणली खाली, म्हणजे वेल वगैरे असले तर आपल्याला तोडायला सोपं जाईल. तर आपण इथूनच सुरुवात करणार. म्हणजे आपली जी मोटरसायकल आहे ती तिकडे ठेवून दिली, म्हणजे इकडे येण्यासाठी रस्ताच नव्हता. आपण अगोदरच इकडून या साईडकडून आणायची होती, तर आपण रॉंग साईडकडून गेलो. तर मधामध्ये खूप मोठे मोठे लोन आहेत, त्यामुळे आपण गाडी तिकडे ठेवून दिली आणि इकडे आलो. म्हणजे इथून बघत बघत आपण आपल्या गाडीकडे जाणार. तर बघूया मित्रांनो इकडे भेटतात किंवा नाही, कारण इथं पण आपण अगोदर पकडले होते.
ठपक्या दिसला म्हणजे सोडायचं नाही.
तर मित्रांनो, आपल्याला बीळ भेटलं इथं, म्हणजे खेकडावरीच होता दिसला. आणि तिथं पण एक बीळ दिसलंय, तिथं पण खेकडावरीच होता. इथं एक बीळ आहे, बघूया याला ट्राय करून. आधी हे काढूया, खेकडा जर भेटला तर चांगली गोष्ट आहे. म्हणजे बघितला डोळ्याने, वरतीच होता. सुनील खततोय आता. तर मित्रांनो, सुनील म्हणतो भेटला म्हणतो खेकडा, पहिलाच खेकडा आहे हा.
लांग्या करून आहे का इकडे? बघा, पहिले आपण खतलेलाच होता हे, पण आपल्याला भेटला नाही होता किंवा नाही म्हणून माहिती नाही. खूप एक दोन महिन्यापूर्वी पुन्हा याला खतलं तर भेटला म्हणतो खेकडा आहे म्हणतो आतमध्ये. पकडला म्हणतो का ना, कुठं आहे?
निघत नाही,
हातात नाही, निघत नाही का?
निघत नाही रे.
हळू काढ, चावल नाही तर. बघा शकता कसली साईज आहे, आहे बरी आहे साईज तरी पण. अजून आहे का बघ एकदा, पण त्याला माझ्या हातात दे.
उचललं, संपलं.
संपला.
हम्म, आता खालचं बोकार.
कसली काठी पकडली. आणि तर मित्रांनो आपल्याला इथं दोन बिळं भेटलेत, बघू शकता. सुनील बघतोय कारण याच्यातनी आल्या आल्या आपल्याला खेकडा दिसला होता. बरीच आहे म्हणतो आपण. आणि इथेच कुठंतरी एक आहे त्या साईडला, पलीकडे पण एक आहे. मागच्या वेळेस आपण खेकडे काढले त्यातून खेकडा काढला, पण यातून काढला नाही, खोदून सोडून दिला हा पण. बघतो म्हणतो सुनील, मी याला बघणार. बघला, त्याच्यापेक्षा चांगली साईज आहे मित्रांनो ही,
मोठी साईज आहे.
साईज त्याच्यापेक्षा मोठी आहे. अजून या बिळातला राहिला, याचा याची साईज मोठी आहे. यातला बिग साईजचा आहे कारण वरतीच होता. तर मित्रांनो चावत आहे,
रक्त नाही निघलं.
इकडा जाम डसत आहे. सुनीलने सेफ्टीसाठी एक हातमोचा आणला, बघतोय मी ट्राय करून, पण फाटलेलाच आहे हा पण, हे बघू शकता. या साईडला आहे.
हो, त्या साईडला सरका हात घालू नको, सरका डायरेक्टच धरतेच.
अरे बापरे,
खूप जाम ताकद लागते मित्रांनो.
लय चावत होता,
एक एवढी साईज आहे.
चावला रे, चावून बसला हाताला.
डसलं. अरे चावू नाही म्हणत दादाच्या हाताला.
हे चावून अच्छा, त्याला सेफ्टी टाकली.
अरे दिसत नाही बरोबर.
हा सोडला. बरीच साईज आहे ना रे.
खूप मोठी साईज आहे.
बघा मित्रांनो चांगली साईज आहे. लय चावत होता सुनीलला, दोनदा तीनदा चावला.
तर मित्रांनो सुनीलला भेटला म्हणतो बिग साईजचा. कुठे रे सुनील?
हा बा बिग
हा बिग साईजचा <laughs> छोटा खेकडा भेटला. बीळ होते इथं. हा सुनील खेकडा दिसला, चांगली साईज आहे ना याची, पण याला काढायचं कसं,
वरचं पडायला लागते पुरे.
खालून करत नाही लागेल. तर मित्रांनो याची साईज जबरदस्त आहे, म्हणजे आपल्याला वरतूनच दिसत आहे खेकडा. सुनील पहिले हे जवळचं घेतलं ना आपल्याला भेटून जाईल, जास्त लांब नाही गेला का अजून?
नाही गेला.
आहे अजून याचं?
हो.
तर पाय दिसतात फक्त याचे आणि जास्त खोल नाही असं वाटते मला. किती खोल आहे?
इतकंच आहे वरी असं.
तर मित्रांनो आता करणार आपण रेसिपी. बघू शकता थंडगार असं चिचेचं झाड आहे एकदम फर्स्ट क्लासपैकी. आणि आपण येथेच खेकड्याची रेसिपी आणि थोडेफार मासेही पकडलेत आपण, बघू शकता. कुठे गेलेत रे? हे आपले सामान आणि हे खेकडे, म्हणजे आपण दोघंच जण आहे त्यामुळे दोनच खेकडे घेतलेत आपण, बाकीचे घराकडे नेणार कारण आपल्या गँगला जा ज्यांना कुणाला खायचं आहे त्यांना देणार. तर सुनीलने मासेसुद्धा पकडले तेवढे डुबून लगेच येता येता. तर याची चटणी बनवणार सुनील आणि त्याची खेकड्याची रेसिपी, दोन खेकड्याची रेसिपी आपल्याला पुरी होईल दोघेही एक एक, कारण जास्त काय खाणार नाही आता सुनील करणार. आता वीस तू फोडणी देतो सुनील, मी देऊ. थोडंसंच बनवायची भाजी आपल्याला दोघापुरतीच. तर मित्रांनो आता करणार आपण रेसिपी फर्स्ट क्लासपैकी. गरम आहे का रे?
हो.
लय गरम झालं का?
हात लावून बघ.
घेऊ तर आपण ऑइल, कारण मित्रांनो आज दोनच खेकड्याची बनवणार रेसिपी आणि तेही जबरदस्त अशी. पहिले कांदा घेऊ टाकून इकडून येतो. तर मित्रांनो आपण घरून लसूण पेस्ट आणि अद्रकची एक पुडी आणली होती. चटणी बघ सुनील, एवढी एवढी नाही रे जास्त.
टाकून दे. हो. हो, मसाले आहेत, मसाले बी आहेत.
हां याच्यात दोन प्रकारचे मसाले आहेत. टमाटर राहिलं सुनील, आपलं टमाटर राहिलं होतं.
आणि हा काळा मसाला आहे, हा खोबऱ्याचा खिसा आहे आपण काढून आणलेला. तर बघू शकता मित्रांनो, दोनच खेकड्याची अशी फर्स्ट क्लास खेकडा फ्राय झाला. अजून थोडं पाणी सोडूया त्याला, पूर्ण गिरवीच आहे त्यामध्ये. तर मित्रांनो संभार सगळा सुकून गेला आहे. कोथिंबीर. तर मित्रांनो फायनली आपल्या रेसिपीला जी उकळी आहे ती आलेली आहे आणि सुनील खेकड्याचा मद्दा भाजतो. अजून आपली चटणी राहिलीच माशाची बनवायची आणि तिकडे राईस गरम करायचा राहिला, घरून आणलेलाच होता तो. अजून वरून एकदा जराशी कोथिंबीर मारूया उरलेला. तर मित्रांनो हा खेकडा फ्राय जबरदस्त रेसिपी आणि ह्या माशाची चटणी आहे गरम गरम आत्ताच बनवली. तर मित्रांनो ही आहे आपली आजची खेकडा फ्राय रेसिपी. टेस्ट करत जाईल सुनील.
हम्म, एक नंबर झाला.
तर बघू शकता गिरवी पण नंबर एक घट वगैरे, कारण आपण दोघं जण आहे आज. आज सर्व साहित्य आहे आणि गरम गरम एक म्हणजे माशाची चटणीसुद्धा आपण बनवलेली आहे, फर्स्ट क्लास आपली फेवरेट चटणी. तर मित्रांनो थोडा लिंबू घेऊ पिळून फर्स्ट क्लास आणि चटणीवर सुद्धा टाकूया लिंबू आणि कांदा घेऊया हातात, बघूया ट्राय करून एकदा. गिरवी एकदम घट्ट भाजी झाली मस्त.
कशी आहे दा?
जरा आतापर्यंत आपली अशी रेसिपी झाली नाही, फर्स्ट क्लास रेसिपी झालेली आहे. आणि ही कांद्याची चटणी, आपली सॉरी माशाची चटणी आहे,
हम्म. कशी आहे?
ही पण मस्त झाली.
एक नंबर भाजी झाली आहे मित्रांनो.
तर मित्रांनो बघूया टेस्ट करून लांगी.
कशी वाटली ना?
नंबर एक. फुटत नाही का रे?
फुटते.
आजची रेसिपी वेगळीच आहे आणि खतरनाक असं वातावरण आहे, थंडगार आहे चिचेचं झाड.
सेटअप पण चांगला आहे.
आणि आपण चपात्या भरपूर आणल्या, राईससुद्धा राहिला गरम करायचा, करून घेऊया. तर आप मित्रांनो आपण खेकड्याचा मद्दा बघूया ट्राय करून कसं झालं आहे.
कसा आहे?
लय भारी झालं, एकदा ट्राय करून बघतो.
हम्म. एक नंबर झाला.
खतरनाक, कच्चा खायला तर अजून लागतो तुझ्या भारी. कांदा घे सुनी, थोडा जळा गेला.
आणि तसं.